Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. सासरच्यांच्या जाचाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. हगवणे आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवीन आणि धक्कादायक खुलासे समोर येत असतानाच आता वैष्णवीच्या प्रेमविवाहाच्या सुरुवातीच्या काळात घडलेली एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वैष्णवी आणि शशांकने प्रेमविवाह करायचे ठरवले होते, तेव्हा वैष्णवीच्या माहेरच्यांनी म्हणजे कसपटे कुटुंब यांनी हगवणे कुटुंबियाची पार्श्वभूमी आणि माहिती गोळा करायला सुरुवात केली होती. तेव्हा त्यांना हगवणे कुटुंबाच्या वादग्रस्त पार्श्वभूमीची माहिती मिळाली आणि ज्यामुळे त्यांनी वैष्णवीला समजावून तिचे लग्न दुसऱ्या मुलाशी लावून देण्याचा प्रयत्नही केला होता. मात्र शशांक हगवणे त्या प्रयत्नामध्ये खोडा घातला, अडथळा निर्माण केला आणि इतरांशी लग्न जुळवू पाहणाऱ्या कसपेटे कुटुंबा यांना धमकी देखील द्यायला लागला. मिळालेल्या माहितीनुसार वैष्णवीला पाहायला आलेल्या दोन मुलांना शशांक हगवणेला ही बाब समजल्यानंतर त्याने त्या दोन्ही मुलांना थेट फोन केला आणि फोन करून ते देखील देण्यात आली. मी आणि वैष्णवी प्रेमविवाह करणार आहे, त्यामुळे तुम्ही मध्ये पडू नका, अशी थेट धमकी शशांकने त्या मुलांना दिली होती. शशांकच्या या धमक्यामुळे वैष्णवीच्या घरच्यांनी तिचा विवाह दुसऱ्या मुलांशी न लावता शशांक आणि वैष्णवीच्या लग्नाचा मार्ग मोकळा झाला. ही घटना शशांक हगवणेच्या वर्चस्ववादी आणि आक्रमक स्वभावावरती प्रकाश टाकते. वैष्णवीच्या कुटुंबियांनी तिच्यासाठी योग्य जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करत असताना शशांकने ही धमकी देऊन त्यांना थांबवले आणि ज्यामुळे त्यांच्या दबंगगिरीची वृत्ती स्पष्ट होते. या धमकीनंतर वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह झाला असला तरी लग्नानंतर वैष्णवीला सासरकडून अतोनात छळ सहन करावा लागला आणि या छळामुळेच तिने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल देखील उचलले आहे. वैष्णवीच्या कुटुंबियांनी असा आरोप देखील केला आहे आणि शशांकच्या या धमकीच्या घटनेमुळेच या प्रकरणातील त्या भूमिका आणि त्यांचा स्वभावाची गंभीरता अधिक स्पष्ट झाली आहे, ज्यामुळे सध्या सुरू असलेल्या तपासाला नवीन दिशा मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे.
मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.